फटकी.
नमस्कार. लाईक करा, शेअर करा. बाय. मी आता टीव्ही बघतो आणि पीस खातो आणि भांडी घासतो आणि पाणी पण खेळतो आणि पाणी पण खेळतो. मम्मा सोबत पेंटिंग करतो. पप्पा आले तिकडे. माझे पप्पा आले. मारे मारे.
आज तर ना व्हिडिओची सुरुवात लाडूनेच केली होती. कशी वाटलं तुम्हाला लाडूचं बोलणं? खूप छान बोलतो तो आता पहिल्यापेक्षा. पहिले ना खूप तोत्र तोत्र बोलायचं, पण आता खूप छान स्पष्ट आणि खूप विचार करून बोलतो तो. लहान लेकरं असतात ना, ते मोठ्या माणसाचंच अनुकरण करतात. आणि आता मी व्हिडिओ जशी सुरुवात करते, तसं शूट करते, सेम ॲज it is तसंच तो ॲक्टिंग करायचं बघतो. इथे माझं लाडूचं आंघोळ वगैरे घालणं झालेलं होतं आणि मग त्याला मी तयार रेडी केलं. तर ह्याच्यामध्येच माझं जवळपास एक तास तर जातो, सकाळी उठल्यापासून तर आंघोळ वगैरे घालूपर्यंत ना. पहिलं काम मी बघा लाडूचं सावरून घेते आणि नंतर मग माझ्या बाकी कामाला लागून जाते. लाडूला पण मस्तपैकी रेडी केलं आणि त्याला थोडेसे टॉयज दिले खेळायला, तो पण मस्तपैकी एन्जॉय करतो. मला तोपर्यंत चला आता तो स्वयंपाक वगैरे उरकून घ्यावा. गावाकडून थोड्याशा ना डाळी वगैरे आणलेल्या होत्या आणि त्या पण सुकवायचं राहिल्या. म्हणलं आज छान ऊन पडलं तर त्याला पण सुकून घेऊ. डाळ आणि सोयाबीन सुकायला वगैरे ठेवून दिली आणि मी स्वयंपाकाला लागले. स्वयंपाक काही विशेष काही नव्हता आज, त्यामुळे थोडंसं लेटच लागले होते स्वयंपाकाला. आज फक्त इडली सांबारच बनवणार होते, कारण कालचं भरपूर सारं बॅटर उरलेलं होतं इडलीचं. म्हणलं चला आज इडली बनवूया, कारण माझं आणि लाडूचं ऑलवेज फेवरेट असतं इडली आणि डोसा वगैरे. लाडूच्या पप्पाला थोडं कमीच प्रमाणामध्ये आवडतं, पण ते करतात आमच्यासोबत म्हणजे ॲडजस्ट. तर इथं मी मस्तपैकी डाळ वगैरे शिजायला टाकली. म्हणलं डाळ वगैरे शिजूपर्यंत इडली करून घ्यावं.
माझी डाळ पण शिजलेली होती, डाळीला फोडणी दिलं आणि इडली वगैरे काढून घेतली आणि मस्तपैकी छान फुगलेली होती माझी इडली, कारण आता उन्हाळा चालू आहे ना, तर गरमीच्या दिवसामध्ये ना इडलीचं बॅटर छान फुगतं आणि इडली पण स्पॉन्जी होती, त्याच्यामध्ये काही आपल्याला टाकायची गरज नाही पडत. इडली वगैरे रेडी झाली, ताटामध्ये इडली घेतली, सांबार घेतलं आणि मी आणि लाडूनं मस्तपैकी इडलीवर ताव मारला, जेवण वगैरे केलं आणि छान आराम केला. आणि संध्याकाळी ना थोडंसं छान मस्त वातावरण झालेलं होतं, तर लाडू बोलला चल मम्मा आता वरती थोडंसं खेळायला जाऊ. आणि कसं मी त्याला बाहेर वगैरे घेऊन जात नाही ना जास्त, त्याच्यामुळे म्हणलं चला आता लेकराचा हट्ट आहे तर वरती जाऊया. तसं मी वरती येण्याचं टाळायचं कारण एकच आहे की वरती ना थोडंसं उंचावरच आहे आणि लाडू शांत काही बसत नाही. मी इकडं बघा थोडंसं व्हिडिओ शूट करत होते, तोपर्यंत लाडूने संधी साधली आणि तो मस्तपैकी पुढच्या साईडला निघून गेला. तिकडे गाड्या वगैरे दिसतात आणि थोडंसं नवलच वाटतं त्याला वरतून गाडी बघण्यासाठी. असं वरती छान वगैरे झाडे आहे, कारण साईडला कंपाऊंडमध्ये झाड लावलेले आहेत ना, तर वरती वरती आलेत म्हणून वरती खूप छान वाटतं. आणि आज ना मस्त आभाळ आलेलं होतं, बिनबुलाई मेहमान आहे हे आभाळ. आणि इकडे बघा लाडू छानपैकी गाल फुगून रुसून बसलेला होता. आता तसं तर पावसाचं काही कारण नाही यायचं, पण येतो तो असंच न बोलवता. आणि जेव्हा जूनमध्ये गरज पडते ना तेव्हा मस्तपैकी सुट्टीवर निघून जातो. आणि आमच्या घराच्या मागे ना एक छान मंदिर आहे, तिथं वाळू ठेवलेली आहे. आता काहीतरी कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, तर लहान लेकरं तिथं मस्तपैकी खेळत राहतात. आणि लाडूला सारखा आवाज येतो ना, आज फायनली त्याला वरतून दिसले ते कोण कोण होतं ते खेळणारे. आणि लाडूला पण जायची इच्छा होत होती, पण मी त्याला काही घेऊन जाणार नाही हे त्याला माहीतच होतं. तर वरतूनच बघून मनाची समाधानी करत होता. वरती ना असे भरपूर छान झाडं आहेत, त्याला पाणी भेटत नाही, तर म्हणलं चला हे झाड आता खाली घेऊन जाऊया. आणि हे जे झाड आहे ना तुम्हाला दिसते उभा, ते पण मी वरतूनच घेऊन आलेले, पूर्ण काडीमोडी झालेलं. आणि खाली आणलं आणि पाणी वगैरे घातलं ना तर छानपैकी ग्रोथ होती त्या झाडाची. आणि झाडाची पाहणी वगैरे झाली आणि कपडे धुवायला घेतले. आज ना 6, 6:30 झालेले जवळपास कपडे धुवायला, कारण तब्येत पण बरी नव्हती. म्हणलं चला थोडंसं आरामच करू. आम्हाला काही बाबा तुमच्यासारखं माहेर नाही 4 दिवस जाऊन आईकडे राहण्यासाठी, तर हेच आमचं माहेर आणि हेच आमचं सासर, त्याच्यामुळे आपल्या ॲडजस्टमेंटनुसारच कामे चालू राहतात. काम वगैरे आवरलं आणि आता झाले आणि त्यांच्यासोबत बाहेर निघाले होते, कारण माझं पण काम होतं थोडंसं, घरी जायचं होतं मला.
कपडे वगैरे धुतले, फ्रेश वगैरे.
तर तसं तर तेच जातात, पण आज मग त्यांच्यासोबत मी पण गेले, कारण माझा थोडासा मूड खराब होता. आणि आम्ही तिथं गिरणीत पोहोचलो आणि गिरणीवाल्या काकांनी गिरणी बंद करून टाकली, एवढा पचका झाला आमचा. आणि अहो बोलले आता बाहेर आलोच होतो तर चल मग तुला काहीतरी खाऊ घालतो. मग आम्ही गेलो होतो थोडंसं बाहेर गार्डनकडे. मी तिथं मस्तपैकी रगडा खाल्ला, भेळ आणि पाणीपुरी वगैरे पण खाल्ली. आणि लाडूचं हे खाण्याकडे लक्ष नव्हतं, त्याचं लक्ष होतं मागे गार्डनमध्ये जाण्यासाठी. आणि गार्डन बंद होतं 8, 8:30 वाजता. मग त्याला मनवण्यासाठी ना थोडं त्याला घुलत होतं आम्ही तिथंच, लाडू हे खाऊ, लाडू ते खाऊ, पण तो काय ऐकत नव्हता. मग त्याचे पप्पा बोलले चल तुला गोळा खाऊ घालतो. मग थोडंसं शांत झाला, गोळा वगैरे खाल्ला, मी पण आईस्क्रीम वगैरे एन्जॉय केली. आणि आता आम्ही निघालेलो होतो घरी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला माहिती नक्की कमेंट करून सांगा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता भेटूया आता उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.